हे आलेला आहे अरुद्रचा.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल. आपले चॅनल अरुद्रस ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही मागच्या सर्व व्हिडिओना खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर आज आम्ही चाललो आहोत विट्याला. विट्यामध्ये आम्हाला छोटी मोठी अशी खरेदी करायची आहे, त्यासाठी मी, अरुद्रा आणि आत्ती तिघेही चाललो आहोत. चला तर मग आता आपण थेट भेटूया विट्यामध्येच. आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता विट्यामध्ये पोहोचलो आहोत. आणि विट्याच्या पंचायत समितीमध्ये आम्ही गाडी पार्क केलेली आहे. चला मग आपण आपल्या खरेदीसाठी जाऊयात. पंचायत समितीच्या मागेच मेन मार्केट आहे, आम्ही तिथेच जाणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, हे विट्यातील खूप जुने असे मार्केट आहे, पण आता नव्याने उभे केलेले आहे. इथे भरपूर सारी अशी दुकाने आहेत. पूर्वी या ठिकाणी भाजी मंडई होती, आता इथे मोठमोठ्या बिल्डिंग उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यामध्ये सर्व प्रकारची दुकाने आहेत. चला तर मग आम्हाला आता आरुद्राच्या बाबांची खरेदी करायची आहे, त्यासाठी आम्ही या मार्केटमधील फॅक्टरी आउटलेट या दुकानात आलो आहोत. तर ते पाहू शकता, खूप भरपूर असे प्रकारचे कपडे इथे भेटतात.
हा एक आहे बघा, काढला मी मगाशी. दोन आहेत बघा. हा नाही कलर, हा एक पाहिजे तुम्हाला, तो उघडून दाखवलेला मगाशी.
हे दोनच आहेत.
हा पीस नाही आहे.
तोच <laughs> तो पाहिजे, तो छान होता तो. दोनच आहेत ना यात तेवढे.
जॉगर झालं की जॉगरला काय मॅचिंग करायचं.
चला तर मग आता आमची खरेदी करून झालेली आहे, आता आपण पुढे जाऊयात. इथे आम्हाला खूप चांगल्या अशा रेटमध्ये कपडे भेटलीत.
या लवकर, चला पुढे.
तर आता आम्ही आलो आहोत मोबाईल शॉपिंगमध्ये. इथे आम्हाला ब्लूटूथ हेडफोन खरेदी करायचे आहे आणि मोबाईलचे कवर आणि इतर काही गोष्टी घ्यायच्या होत्या.
OTP येणार.
हेडफोन घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो आहोत भांड्याच्या दुकानामध्ये. गाडी आम्ही सेफ ठिकाणी पार्क केली होती, त्यामुळे आम्ही चालतच निघालो होतो.
रुद्रा अरे
तर आता तुम्ही पाहू शकता भरपूर असे ऊन पडलेले आहे आणि आम्ही भांड्याच्या दुकानाकडे चाललेलो आहोत.
चला
मेन मार्केट असल्यामुळे सर्व वस्तूंची दुकाने जवळजवळ होती, त्यामुळे जास्त काही चालायचे नव्हते.
भांडी आणली असती बरं झालं असतं.
तुम्ही पाहू शकता आता आम्ही भांड्याच्या दुकानामध्ये पोहोचलो आहोत. या दुकानामधून आम्हाला पापड करायचे मशीन घ्यायचे आहे.
किती नंबरचा? 5 नंबरचा.
तर ते तुम्ही पाहू शकता, यांनी आम्हाला दोन प्रकारची मशीन दाखवलेली आहेत. हे मशीन बिडाचे आहे आणि असेच मशीन स्टीलचे सुद्धा असते आणि आम्हाला स्टीलचेच मशीन घ्यायचे होते, पण या दुकानामध्ये स्टीलचे मशीन नव्हते. हेही मशीन वापरण्यासाठी चांगलेच आहे, पण आदळआपट झाली तर तुटण्याची शक्यता असते. पण स्टीलचे मशीन नसल्यामुळे आम्ही हेच मशीन घेतले. आता आम्ही त्यातलीच एक मशीन घेतलेली आहे आणि त्याच मशीनला आता ते हँडल बसवून देत आहेत.
हे दाखवू का? चालू केलं की?
तर ते पाहू शकता हँडल बसवल्यावर मशीन कशी दिसत आहे.
अरे इकडे बघ.
मशीन घेऊन झाल्यानंतर आम्ही गाडी घेऊन आलो पार्लरमध्ये, कारण मार्केटपासून पार्लर थोडे लांब आहे. तर आज आम्ही आरुद्राची एक छान अशी हेअरस्टाईल करणार आहोत. तर आरुद्राचा अशा प्रकारे कट केलेला आहे. या हेअरस्टाईलला आमच्या इथे करिश्मा कट म्हणतात. तर तुमच्या इथे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा.
घालायचं नाही.
तर आता हेअरकट मारून झालेला आहे. तर आता पार्लरमधून बाहेर आल्यानंतर आता दुपारचे 1 वाजलेले आहेत. तर पार्लरमधून आल्यानंतर आम्ही आरुद्रासाठी नवीन शूज घेतले. तिथे खूप गर्दी असल्यामुळे मी शूट केले नाही. तर भरपूर सारी खरेदी केल्यानंतर आम्ही आलो आहोत मस्त अशी pavbhaji खाण्यासाठी. तर हे आहे विट्यातील जुने आणि पावभाजीसाठी फेमस असे हॉटेल सत्यम pavbhaji सेंटर.
पिल्लू काढ की टोपी.
आणि ते तुम्ही पाहू शकता pavbhaji खाण्यासाठी इथे किती भरपूर अशी गर्दी झालेली आहे.
बघू केस बघू. आहा, काय नाही, काय खाणारस तू? होय बघ.
तर इथे तुम्ही पाहू शकता गरमागरम अशी pavbhaji आलेली आहे आणि सोबतच फालुदाही आलेला आहे.
रुद्रचा.
गरमागरम pavbhaji सोबत थंड असा फालुदा खायला खूप भारी वाटते. ज्यांना तिखट pavbhaji लागते त्यांच्यासाठी ते स्पेशल अशी चटणी करून ठेवलेली असते.
खाऊ काय? चालू आहे का? चालू केलं? छान छान आहे असं कर. छान आहे तर मोबाईल मध्ये
छान आहे का पिल्लू? छान आहे, छान.
थांबा. चालू का?
आरुद्राला इथला फालुदा खूप आवडतो आणि या फालुदाची टेस्टही खूप छान अशी असते. खाते तर कशी बघा.
आलं होय.
इथे तुम्ही पाहू शकता pavbhaji केवढ्या मोठ्या तव्यावर केली जाते. मस्त अशी पावभाजीवर ताव मारून झाल्यानंतर आम्ही निघालो बाहेर आणि बाहेर येऊन बघतो तर काय आभाळ पूर्ण गच्च असे भरले होते आणि वारेही खूप सुटले होते.
विट्यातील सारी कामे आवरली होती. आता आम्ही घरीच जाणार होतो आणि तोपर्यंत तुम्ही पाहू शकता पावसाने सुरुवात केलेली आहे. ढगांच्या गडगडासह पावसाने सुरुवात झालेली आहे. तर हळूहळू पावसाने खूप जोर धरला. तोपर्यंत आम्ही एका आडोशालाच उभे राहिलो होतो. तर आजचा पाऊस खूप जोरात असा झाला होता. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.